हॅलो एव्हरीवन, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज आपण बनवूया कोथिंबिरीच्या काड्यांपासून चटणी. तुम्हीसुद्धा ही चटणी बनवली आहे का? आणि नसेल बनवली तर तुम्ही ही चटणी नक्की बनवा आणि मला कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. अशा पद्धतीने मी इथे कोथिंबिरीच्या काड्या छान धुवून त्यांना सुकवून घेतलेलं आहे. त्याच्यात पाणी अजिबात राहायला नको हे लक्षात ठेवा, कारण की त्याच्यात पाण्याचं प्रमाण असतं, म्हणून बाहेरून पाणी अजिबात नको, नाहीतर चटणी जास्त पातळ होईल. म्हणून त्यांना छान सुकवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यात त्यांना घालून घेते आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने नसेल टाकायचं तर तुम्ही चाकूने बारीक कापून सुद्धा त्याच्यात टाकू शकतात आणि अशा पद्धतीने चटणी बनवू शकतात. आता मी ह्या चटणीमध्ये हिरवी मिरची आणि लसूण, एक आल्याचं तुकडं आणि जिरं हे टाकलेलं आहे. लसणाचा वापर याच्यात जास्त करायचा आहे. लसूण घातल्यामुळे ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते. आणि आलं नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण लसूण आणि हिरवी मिरची गरजेची आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर तुम्ही आप्पे बनवले असतील किंवा पुरी असेल, पालक पुरी असेल तर तुम्ही ही चटणी बनवू शकतात. खूप छान लागते. पराठ्यासोबतसुद्धा ही चटणी छान लागते. आणि टिफिनमध्ये जर झटपट आपल्याला काही बनवायचं असेल टि लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायला तर तुम्ही ही चटणी बनवू शकतात. तुमच्याकडे कोथिंबीर साफ झाली असेल आणि काड्यांचं करायचं काय हे तुम्हाला सुचत नसेल तर तुम्ही ही चटणी नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इथे चटणी रेडीसुद्धा झाली आहे. चटणीला वेळ लागत नाही अजिबात, पाच मिनिटात ही चटणी होते. हिला फोडणी द्यायची गरज नाही. मी इथे अर्धा लिंबू वरून पिळून घेतलेला आहे आणि चवीनुसार वरून मीठ घालायचं आहे आणि चटणी रेडी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघू शकता चटणीचा कलरसुद्धा किती छान दिसतो आहे आणि काड्यासुद्धा आपल्या उपयोगात आलेल्या आहेत, त्यासुद्धा वाया आपण घालवल्या नाही, म्हणून एक सॅटिस्फॅक्शन असते. आणि चटणी खरंच मला पर्सनली खूप आवडते, खूप टेस्टी होते आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे अशी चटणी बनवून बघा.
चला तर मग आपण आता भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching. Bye.